तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सिडकोने 2022च्या दिवाळीमध्ये जवळजवळ 7849 घरांची सोडत जाहीर केली होती, जी उलव्यातील बामणडोंगरी आणि खारकोपर या ठिकाणी होती. आणि त्याची लॉटरी जाहीर झाल्यानंतर मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडला होता की या घरांची जे काही पोझिशन आहे, या घरांचं पोझिशन कधी होणार आहे, ताबा कधी मिळणार आहे किंवा इतर प्रोसेस जे काही आहे ताब्याची ती कधी मिळणार आहे, याची ओसी कधी येणार आहे, असे अनेक प्रश्न अनेक विजेत्यांच्या मनात निर्माण झालेले होते मित्रांनो. आणि आता कुठेतरी त्या प्रश्नांना उत्तर मिळालेलं आहे. याच्यावरती जो काही तोडगा आहे तो निघालेला आहे. अर्थातच सिडकोच्या याच घरांसाठी ओसी प्राप्त झाल्याचं वृत्त आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी जाहीर झाली होती, म्हणजे 2022च्या दिवाळीमध्ये 7849 घरांसाठी जाहिरात होती मित्रांनो. त्याच्यामध्ये जे काही घरे होती ती बामणडोंगरी या ठिकाणी जी काही घरे होती ती होती 4869 आणि खारकोपर स्टेशनच्या बाहेर जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी जवळजवळ 2980 घरे उपलब्ध करून देण्यात आली होती. अशी टोटल 7849 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. पण ज्यावेळेस ही जाहिरात आली मित्रांनो, त्यावेळेस समजलं की या घराच्या किमती बऱ्याच मोठ्या प्रमाणात आवाक्याच्या बाहेर आहेत, सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहेत, कारण या घरांच्या किमती 35 लाख रुपये ठेवण्यात आलेल्या होत्या आणि त्याच्यामुळे कुठेतरी या घरांना हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही आणि या लॉटरीसाठी एकूण 7849 घरांसाठी फक्त 5000 अर्ज दाखल झाले होते आणि म्हणून अर्ज कमी आल्यामुळं सिडकोने फक्त बामणडोंगरी येथील प्रकल्पातील घरांचीच लॉटरी काढली होती, खारकोपर येथील घरे तशीच ठेवली होती. आणि मग जेव्हा ही घरे काढली मित्रांनो, 5000 लोकांची जे काही लॉटरी लागली त्याच्यापैकी 4869 अर्जदार हे विजेते ठरले होते आणि म्हणून कुठेतरी त्यांचा जे काही ताब्याची प्रक्रिया ती सुरू झालेली होती. जेव्हा त्यांना लॉटरी लागली मित्रांनो, त्यावेळेस घरांचं काम सुरू होतं आणि पोझिशन मार्च 2023मध्ये पोझिशन मिळेल असं कुठेतरी त्यावेळेस सिडकोकडून सांगण्यात आलं होतं. पण कामाला लॉकडाऊनच्या कारणामुळं अनेकदा बरेच प्रकल्प रखडले होते. त्याशिवाय 2022च्या नंतर जो काही वेग होता रिअल इस्टेट मार्केटचा तोही मंदावला होता आणि त्याच्यामुळे जे काही 23मध्ये पोझिशन देणं अपेक्षित होतं ते सिडकोला देता आलं नाही. आणि म्हणून कारण की रस्त्याचे कामाची बांधणी वेगळी होती, गटारीची कामं असतील, नाल्याची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, फुटपाथची कामं असतील, हे सगळे कामं बाकी असल्यामुळे त्याला ओसी मिळाली नव्हती. पण आता कुठेतरी ही सगळी कामं पूर्ण झालेली आहेत आणि या प्रकल्पाला ओसी प्राप्त झालेली आहे.
आता जे जे विजेते आहेत मित्रांनो, जे कोणी 4869 विजेते आहेत, ज्यांना सिडकोचं जे काही फर्स्ट इंटिमेशन लेटर असेल किंवा देकारपत्र असेल ते मिळालेलं आहे. देकारपत्रानंतर अनेकांनी जे काही 5 इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्हाला पैसे भरायला सांगितलं होतं त्यांनी ते इन्स्टॉलमेंट भरलेले आहेत. आणि शेवटचा जो काही इन्स्टॉलमेंट होता, शेवटचा हप्ता होता, तो होता ऑक्टोबर 2024 मध्ये. आता हा ऑक्टोबर झाल्याच्या नंतर मित्रांनो अर्जदारांनी 100% पेमेंट केलेलं आहे आणि 100% पेमेंट केल्यानंतर त्यांचे हप्ते सुद्धा सुरू होते आणि अशामध्ये घरांचं पोझिशन न मिळाल्याने ते अर्जदार कुठेतरी नाराज असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. पण आता मित्रांनो ही ओसी आल्यामुळं कुठेतरी त्यांच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू फुलणार आहे आणि त्यांना ताबा दिला जाणार आहे. आता नेमकं आता ओसी आल्यानंतर मित्रांनो आठवड्याभरामध्ये तुम्हाला तसं पत्र येईल, तसा मेसेज येईल सिडकोकडून आणि तुम्हाला जे काही ॲग्रीमेंट आहे, घराचं ॲग्रीमेंट करण्यासाठी किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी, नोंदणी करण्यासाठी तुम्हाला बोलावलं जाणार आहे. एकदा तुमचा करारनामा तयार झाला, करारनामा झाला की तुम्हाला पनवेलच्या रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन ते रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते घराचा ताबा किंवा घराची चाबी मिळणार आहे. म्हणून जे जे विजेते बामणडोंगरी या ठिकाणी विजेते ठरलेले आहेत सन 2022च्या लॉटरीमध्ये, त्यांना ते अवघ्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये त्यांच्या घराचा ताबा मिळू शकेल असे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. तिथेच मित्रांनो आत्ता सध्या जी काही सिडकोची लॉटरी आहे, माझे पसंतीचे सिडकोचे घर, त्या योजनेमध्ये सुद्धा बामणडोंगरी आणि खारकोपर येथील घरांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि या घरांची लॉटरी सुद्धा सुरू आहे मित्रांनो. आणि आता सध्याचे लॉटरी जे काही घरे उपलब्ध आहेत त्याच्यापैकी बऱ्याच इमारतीची ओशी बाकी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे, तीही कुठेतरी लवकरच मिळणार असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. आता जी काही लॉटरी सध्या सुरू आहे त्याची अंतिम तारीख सांगितली मित्रांनो 30-31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. जर तुम्ही सिडकोचे याच घरांसाठी अर्ज केले नसतील तर, ज्यांना Bamandongri, Kharkopar, Vashi truck terminal, Kharghar railway station, Kharghar bus terminal, Kharghar bus depot, Mansarovar railway station, Khandeshwar railway station, Kalamboli bus terminal, Panvel bus terminal किंवा तळोजामध्ये जे काही घरे आहेत त्यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे असतील तर 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज नक्कीच करू शकता आणि त्याच्यानंतर कुठेतरी या घरांची चॉईस सुरू होणार आहे. म्हणून आता ज्यांना ज्यांना या लॉटरीमध्ये 2022च्या लॉटरीत घरे लागलेले आहेत त्यांना लवकरच ताबा दिला जाणार आहे आणि या सर्व अर्जदारांचं RK property न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. मित्रांनो त्याशिवाय आमच्याकडे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही आमच्या चॅनलसाठी काही पदांची भरती करत आहोत. त्याच्यात महत्त्वाची 5 पदं आहेत मित्रांनो. पहिलं आहे की पुण्यामध्ये आम्हाला एक वार्ताहराची गरज आहे, जे जाऊन वार्तांकन करू शकतील, साईटवर जाऊन वार्तांकन करू शकतील, पुण्यासाठी एक पोस्ट भरणार आहोत. नवी मुंबईसाठी आपण एक पोस्ट भरणार आहोत. नवी मुंबईचे सिडकोचे प्रकल्प कव्हर करण्यापासून ते नवी मुंबईचे रिअल इस्टेट प्रकल्पाची माहिती देण्यासाठी आपल्याला एका वार्ताहराची गरज आहे, त्यासाठी आपण एक पोस्ट भरत आहोत. त्याशिवाय मुंबईसाठी एक वार्ताहराची पोस्ट आहे मित्रांनो, ती सुद्धा आपण भरत आहोत. मुंबई आणि ठाण्याचे जे काही प्रकल्प आहेत ते त्यांना कव्हर करावे लागणार आहेत. त्याशिवाय एक पद आहे मित्रांनो एडिटरसाठी, जे व्हिडिओज एडिटिंग चांगले करू शकतात, जे वेळ देऊ शकतात RK property न्यूजसाठी, त्यांची आपण एक पोस्ट भरणार आहोत. आणि त्याशिवाय एक अखेरची पोस्ट आहे डेटा एंट्री ऑपरेटर. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून Mhada चे, सिडकोचे किंवा इतर कुठलेच फॉर्म असतील तर सगळे फॉर्म भरण्यासाठी आपल्याकडे एक डेटा एंट्री ऑपरेटरची आवश्यकता पडणार आहे. अशा 5 पोस्ट आपण आपल्या चॅनलवर साठी भरणार आहोत मित्रांनो.
त्यासाठी जर तुम्हाला वार्ताहरासाठी जर तुम्हाला एंट्री पाठवायची असतील तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, टेलिग्राम लिंक. त्या लिंकवरती तुम्ही तुमचे रिझ्यूम पाठवायचे आहे. जर तुम्हाला वार्ताहर म्हणून काम करायचं असेल तर तुम्ही बनवला एखादा छोटासा व्हिडिओ, म्हणजे तुम्ही स्वतःचा सेल्फी मोडमधील व्हिडिओ तुम्हाला आम्हाला पाठवायचा आहे, ज्याच्यामध्ये Mhada किंवा Cidco संदर्भात त्या त्या एरियातील, जर तुम्ही पुण्यातील असाल तर पुण्याच्या प्रकल्पाची माहिती, नवी मुंबईत असाल तर नवी मुंबईच्या रिअल इस्टेटची किंवा प्रकल्पाची माहिती, एक एक कुठलाही एक 10 मिनिटाचा व्हिडिओ, मुंबईत असाल तर कुठल्या तरी रिअल इस्टेटबद्दलची माहिती भरून आम्हाला तो व्हिडिओ आमच्यापर्यंत पाठवायचा आहे. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी तुम्ही तुमचं जे काही रिझ्यूम आहे ते पाठवू शकता, तुमचा अनुभव पाठवू शकता आणि जे काही एडिटर आहे एडिटरसाठी एक तुम्ही एडिट केलेला एखादा व्हिडिओ, एखादी क्लिप आमच्याकडे पाठवायची आहे. परत सांगतोय, यासाठी मित्रांनो आज आता शुक्रवारपर्यंत यासाठी एंट्री भरण्याची अखेरची तारीख होती, पण अजूनही तारीख आपण शनिवारपर्यंत वाढवत आहोत. शनिवार संध्याकाळपर्यंत तुम्हाला आम्ही दिलेल्या लिंकवरती तुम्ही तुमचे व्हिडिओज, तुम्ही तुमचे रिझ्यूम आमच्याकडे पाठवू शकता. परत सांगतो, टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.